शिरोळ गावासाठी 26 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना उभारली जाते. या योजनेतील अंतर्गत पाईपलाईनला पाणी पुरवठा अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांच्या लोकांनी 1700 रुपये घेऊन परस्पर नळ कनेक्शन देऊन मोठा घोटाळा केला आहे. या घोटाळ्यात सामील लिपिकांवर निलंबनाची कारवाई झाली असली तरी अजून यात सामील पाणी पुरवठा अभियंता, लेखापाल यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्याचबरोबर या घोटाळ्यातील 2 लाख रुपये जमा केले असले तरी अजून मोठी रक्कम वसूल झालेली नसल्यामुळं या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे याची पोलीस चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. गावातील बऱ्याच लोकांनी पाणी पुरवठा विभागातील लोकांच्याकडे विश्वासानं पैसे दिलेत, त्यांची फसगत होता कामा नये. म्हणून या घोटाळ्याची नगरपरिषद अधिकारी आणि तक्रारदार संघटना यांची संयुक्त समिती नेमून सखोल चौकशी करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. लोकशाहीमध्ये जनता मालक आहे आणि त्याच जनतेला लुटायला चालू असल्यास काळ सोकावून लोकशाही धोक्यात येईल. म्हणून या भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्या साखळीवर कारवाई होणं गरजेचं असल्यामुळं आम्ही उपोषणाचं हत्यार उपसलंय अशी माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिली. ज्या नागरिकांची यामध्ये फसवणूक झाली आहे त्यांनी आज सोमवार रोजी सकाळी 11 वाजता शिरोळ नगरपरिषद आंदोलन अंकुश संघटना शिरोळ शाखा यांच्या वतीनं उपोषणाला सुरुवात झाली. यावेळी संघटनेचे संस्थापक धनाजी चुडमुंगे, शिरोळ शहराध्यक्ष अक्षय पाटील, राकेश जगदाळे, महेश जाधव, कृष्णा देशमुख, भूषण गंगावणे, सोमनाथ तेली, पोपट राणे संगपाळ, आनंद भातमारे, संपत मोडके, अमोल गावडे, इतर पदाधिकारी आणि शिरोळकर नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
शिरोळ नगरपालिकेच्या नवीन पाणीपुरवठा योजनेमध्ये कुठल्याही नागरिकाचा अर्ज नसताना किंवा त्याची मागणी नसताना आणि ऑनलाईन अर्ज घेऊन त्याची तपासणी करून मूळ मालकाला कनेक्शन देण्याऐवजी या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पाणीपुरवठ्याच्या या गावाचे मालक असल्यासारखं यांनी कुणाला वाटेल त्याला 1700 रुपये घेऊन कनेक्शन दिलेले आहेत आणि हे 1700 रुपये नगरपालिकेच्या तिजोरीत न भरता यांनी खिशात घातल्यात सगळ्यांनी वाटून. आणि ते पैसे कुठे गेलेत म्हणून विचारलं तर या लोकांनी चौकशीच्या नावाखाली अजून नुसती अनियमित आहे म्हणतात. पैसे खाणे ही अनियमित असेल तर मग आता या लोकांना काय म्हणायचं आहे? आणि गेल्या 8 दिवसापूर्वी पत्र दिलंय, अजून यांची कारवाई सुरूच आहे म्हणतात. मग आता आज किती वर्ष ही कारवाई चालू ठेवणार? आणि हे सगळा कारभार यांचा भ्रष्ट कारभार आहे. या लोकांना शासन होत नाही तोपर्यंत आम्ही काही इथून जाणार नाही. आणि इथं जे प्रभारी मुख्याधिकारी आहेत ते कुठल्या ह्याच्यात आहेत काय माहीत नाही. ते म्हणतात इथनं उठा नाही तर गुन्हा घालतो. म्हणजे ज्यांनी पैसे लोकांच्याकडनं घेऊन चोऱ्या केल्या त्याला म्हणतात अजून अनियमित आहे, चौकशी करतो. आणि आम्ही त्याची चौकशी करा म्हणून बसलो तर आमच्यावर गुन्हे घाला म्हणतात. अरे वारे लोकशाही, या गुन्हेगाराला या मग लोकांना सांगतो आम्ही काय असते.